सर्वांना नमस्कार. मी सुरेश पवार, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील तमाम प्राथमिक, माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना विनंती करतो, उद्याच्या 5 डिसेंबर रोजी शाळा बंद आंदोलन आणि मान्य जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्यावरती भव्य आणि विराट अशा मोर्चाचं आयोजन संघटना समन्वय समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मला आपल्याला करायची आहे. मान्य सुप्रीम कोर्टाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी जो निर्णय जाहीर केला, त्या निर्णयामुळे इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत अध्यापनाचं काम करणाऱ्या शिक्षकांच्या सेवा धोक्यात आलेल्या आहेत अशी परिस्थिती आहे. 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण TET उत्तीर्ण नाही झाला तर सेवेमध्ये आपल्याला राहता येणार नाही अशी परिस्थिती तयार झालेली आहे. या कोर्टाचा निर्णय पारित झाल्यानंतर शासनानं स्वतंत्र निर्णय लागू करण्याच्या अगोदरच महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या जिल्हा परिषदामध्ये सुरू असणारी मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी पदोन्नतीच्या प्रक्रिया अनेक ठिकाणी थांबलेल्या आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा जो प्रभाव तयार झालेला आहे, त्यामुळे शिक्षकांच्या मनामध्ये फार मोठी अस्वस्थता आहे. आजवर TETची परीक्षा जेवढ्या वेळेला झाली, एकंदरीत परीक्षेचा निकाल साधारणपणे 3.5%च्या आसपासचा आहे. 20 ते 25 वर्ष सेवा कालावधी पूर्ण झालेला शिक्षक एका बाजूला अध्यापनाचं कार्य, दुसऱ्या बाजूला अशैक्षणिक कामाचा ससेमिरा, तिसऱ्या बाजूला कौटुंबिक जबाबदाऱ्या या सगळ्या पेलत असताना पुन्हा नव्यानं TET परीक्षेला सामोरं जाताना फार मोठ्या अडचणीचा सामना त्याला करावा लागतो आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये गेल्या 8-10 दिवसापूर्वी TETची परीक्षा झाली. या राज्यामधले अनेक शिक्षक परीक्षांना सामोरे गेले.
परीक्षेचे अर्ज भरण्याच्या अगोदर देखील संघटना पदाधिकाऱ्यांना काही लोक विचारत होते की आम्ही परीक्षेचे फॉर्म भरावेत किंवा कसं. फॉर्म भरा म्हणून सांगणं किंवा भरू नका म्हणून सांगणं हे द्वंद्व संघटना कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होतं. पण लोक आपल्याला विचारतात पण फॉर्म भरल्याशिवाय राहत नाहीत, हाही अनुभव आमच्या गाठीला होता. आणि म्हणून परीक्षेचे फॉर्म फार मोठ्या संख्येनं भरले गेले, लोक परीक्षांना सामोरे गेले आणि परीक्षा केंद्रातून ज्या वेळेला बाहेर आले त्यावेळेला लोकांचा असा अट्टहास होता की संघटनांनी याच्यामध्ये कुठली तरी भूमिका घेतली पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या 5 डिसेंबरला आपण फार मोठं आंदोलन या राज्यामधल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळा आणि शिक्षकांच्या माध्यमातून उभं करतोय. या आंदोलनाचे 2 टप्पे आहेत. एक म्हणजे शिक्षकांच्या मनामध्ये जी अस्वस्थता आहे त्या अस्वस्थतेला वाट करून देण्याच्यासाठी रस्त्यावरची लढाई आपण पुकारली आहे आणि त्याच्या बरोबरीनं शाळा बंद आंदोलन करून शासनाला या निर्णयाचा पुनर्विचार करायला भाग पाडण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागणार आहे. 1 सप्टेंबर 2025 ला ज्यावेळेला हा निर्णय पारित झाला, या महाराष्ट्रामधल्या 100हून अधिक लोकप्रतिनिधींच्या पर्यंत आपण ही भूमिका संघटना म्हणून घेऊन गेलेलो होतो की राज्य शासनानं पुनर्विचार याचिका दाखल केली पाहिजे. पण मित्रांनो, एक गोष्ट याच्यामध्ये घडली ती म्हणजे मी कोणावरतीही दोषारोप करत नाही, पण ज्या याचिका दाखल झाल्या त्या याचिकामध्ये थर्ड पार्टी राज्य शासनाला केली गेलेली आहे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये एक तांत्रिक अडचण अशी तयार झालेली आहे की राज्य शासन याच्या बाबतीमधली पुनर्विचार याचिका दाखल करू शकत नाही आणि म्हणून हा विषय जिथून सुरुवात झाला त्या ठिकाणीच आपल्याला सोडवला पाहिजे. आणि म्हणून या भूमिकेमधनं केंद्र सरकारनं कायद्यामध्ये दुरुस्ती करावी अशा पद्धतीची मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून आपण लावून धरलेली आहे. RTच्या कलम 23 मध्ये सुधारणा झाली पाहिजे, NCTEच्या अधिसूचनेमध्ये बदल केला पाहिजे आणि हे करण्याच्यासाठी केंद्र सरकारला राज्य सरकारनं अनुकूल अशा पद्धतीचा प्रस्ताव तयार करून पाठवला पाहिजे. याच्यासाठीचं हे आंदोलन आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एका बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं असताना समाजाचं मन आणि मत तयार करणारा जो तळागाळामध्ये काम करणारा महत्त्वाचा घटक आहे तो ज्यावेळेला रस्त्यावरची लढाई पुकारतो त्यावेळेला शासनाला त्याचा विचार करावा लागतो. आणि म्हणून या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आपल्याला हे आंदोलन फार मोठ्या संख्येनं यशस्वी करायचं आहे. हे आंदोलन यशस्वी करत असताना पुणे या ठिकाणी गेल्या महिन्यामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रामधल्या प्राथमिक आणि माध्यमिकच्या एकंदरीत 35 संघटना सहभागी झालेल्या आहेत. आणि या 35 संघटनांनी एकत्र येऊन कालच्या 17 नोव्हेंबरला राज्य शासनाला या आंदोलनाची नोटीस दिलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आपण 28 तारखेला सगळ्या संघटनांची एकत्रितपणानं बैठक घेतली आणि या बैठकीच्या नंतर मान्य जिल्हाधिकारी सोलापूर, मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांना निवेदन आणि नोटीस दिलेला आहे. मोर्चाची परवानगी देखील मान्य पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडे ऑनलाईन मागणी केलेली आहे. माझी या आंदोलनाच्या निमित्तानं आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ थोरात गट, पदवीधर शिक्षक संघटना, जुनी पेन्शन हक्क संघटना या संघटना याच्यामध्ये थेटपणानं सहभागी आहेत. शिवाय शिक्षक भारतीचं राज्याचं नेतृत्व करणारे आदरणीय नवनाथ गेंड सर यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आणि हे आंदोलन यशस्वी करण्यामध्ये महाराष्ट्रामधली माध्यमिक शिक्षकांची प्रमुख संघटना जी आहे ती TDF असेल, मुख्याध्यापक महामंडळ ज्याचे राज्याचे अध्यक्ष म्हणून आदरणीय तानाजीराव माने सर हे सोलापूर जिल्ह्यामधनं नेतृत्व करतायत. त्याचबरोबर कृती समिती नावाची जी संघटना, ज्या संघटनेचे संस्थापक पुणे विभागाचे माजी आमदार आदरणीय दत्तात्रय सावंत सर हेही सोलापूर जिल्ह्यामधनं नेतृत्व करतात. या सगळ्या मंडळींनी देखील या आंदोलनामध्ये पुढाकार निश्चितपणानं घेतलेला आहे. अखिल भारतीय शिक्षक महासंघ याचं नेतृत्व राष्ट्रीय प्रचार आणि प्रसार प्रमुख म्हणून कृष्णा हिरेमठ सर काम करतायत. सोलापूर शहरामधल्या महानगरपालिका आणि खाजगी शाळांचं प्रतिनिधित्व ते अत्यंत भक्कमपणानं करतात. ही सगळी मंडळी या आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहेत. सध्या सोलापूर जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या 10 ठिकाणी नगरपंचायतीच्या निवडणुकांचा माहोल, त्याच्यासाठीच्या इलेक्शन ड्युटीज याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक बांधव सध्या काम करतायत. आणि म्हणून या आंदोलनाच्या तयारीसाठी आपल्याला अवघा 2 ते 3 दिवसाचा अवधी आहे आणि म्हणून या कमी कालावधीमध्ये आंदोलन यशस्वी करत असताना आंदोलनाचे जे सगळे विषय आहेत हे विषय तळागाळामधल्या शेवटच्या लोकांच्या पर्यंत आपण पोहोचवले पाहिजेत. हे विषय पोहोचवत असताना TET हा विषय याच्यामध्ये केंद्रभागी जरी असला तरी इतर देखील अनेक स्वरूपाचे विषय याच्यामध्ये आहेत, जसं की जुनी पेन्शन पूर्ववत लागू करावी ही याच्यामधली आपली मागणी आहे. शिक्षण सेवक योजना रद्द करावी ही याच्यामध्ये आपली मागणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचारी भरले जात नाहीत, ते भरले जावेत अशा स्वरूपाची मागणी आहे. आश्रम शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक नियुक्त करण्याच्या संबंधानं एक शासन निर्णय पारित झालेला आहे, याचीच पुनरावृत्ती उर्वरित सगळ्या ठिकाणी होऊ घातलेली आहे आणि म्हणून हे देखील बंद केलं पाहिजे. 15 मार्च 2024चा शासन निर्णय, त्यामुळे निर्माण झालेले अनेक स्वरूपाचे प्रश्न, समायोजनाचा प्रश्न, दोनच दिवसापूर्वी हे समायोजन स्थगित करण्याच्यासाठी तात्पुरता दिलासा जरी मिळालेला असला तरी आजचं मरण उद्यावरती ढकललंय आणि म्हणून 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करावा ही देखील अतिशय महत्त्वाची मागणी या आंदोलनाच्या रूपानं आपण मांडतोय. BLO सारखी अनेक अशैक्षणिक कामं बंद झाली पाहिजेत. नगरपालिका महानगरपालिकेच्या शिक्षकांच्या वेतनाच्या संबंधानं गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये प्रश्न आहे, तिथं स्वतंत्र पे युनिट स्थापन झाला पाहिजे अशाही स्वरूपाची मागणी आहे. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये जे प्रश्न सातत्यानं निर्माण होत आहेत याची चर्चा आणि विचारमंथन करण्याच्यासाठी म्हणून राज्य सरकारनं दर 3 महिन्याला महाराष्ट्रामधल्या शिक्षक संघटनांच्या समवेत चर्चा केली पाहिजे असे साधारणपणे 13 विषय घेऊन या आंदोलनाला आपण सामोरे जातोय. हे जात असताना विशेष शिक्षक म्हणून काम करणाऱ्या शिक्षकांना सरसकट वेतन श्रेणीचा लाभ मिळाला पाहिजे ही देखील मागणी याच्यामध्ये ठळकपणानं घेण्यात आलेली आहे. त्यामुळं कुणी असं समजण्याचं कारण नाही की माझा या विषयाशी संबंध नाही, त्यामुळे मी शाळा चालवली तरी चालेल, तुम्ही सगळेजण आंदोलनाला जा असं कुणीही न म्हणता शाळा बंद करणं हा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे आणि रस्त्यावरती मोर्चामध्ये सहभागी होणं हा दुसरा टप्पा आहे. आणि पहिला टप्पा यशस्वी झाल्यानंतर दुसरा टप्पा यशस्वी करण्यासाठी सोलापूरमध्ये आल्यानंतर 4 हुतात्मा पुतळ्यापासून निघालेल्या मोर्चाची सांगता ज्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर होणार आहे त्या ठिकाणी शेवटचं निवेदन देईपर्यंत तिथं असलेल्या एकाही शिक्षकांनी तिथंपासून कुठंही इकडं तिकडं न फिरता हे आंदोलन अभूतपूर्व यशस्वी करावं अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं मला आपल्याला करायची आहे. शिवाय तालुका पातळीवरती काम करणारे प्राथमिक आणि माध्यमिक संघटनामध्ये कार्यरत असणारे सगळ्या संघटनांचे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन आपापल्या गावातून, आपापल्या भागातून सगळे शिक्षक आणि शिक्षणप्रेमी नागरिक यांना देखील आपण सहभागी करून घ्या. जे संस्था चालक आहेत त्यांच्यापर्यंत देखील आपल्या भूमिका जाऊ द्या. एखादं शिक्षकाचं पद ज्या वेळेला संपुष्टात येतं त्यावेळेला संस्थेवरती देखील त्याचा परिणाम होतो. ही गोष्ट संस्था चालकांच्या देखील आपण लक्षात आणून द्या. आणि म्हणून हे शाळा बंद आंदोलन केवळ शिक्षकाचं अस्तित्व अबाधित ठेवण्याच्यासाठी, अबाधित राखण्याच्यासाठी नाही, तर निश्चितपणानं गोरगरीब आणि बहुजन समाजाचं शिक्षण वाचवण्याच्यासाठीचा हा लढा आहे. आणि म्हणून उरलेल्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये हे आंदोलन कुठलं नेतृत्व त्याचं ब्रँडिंग करण्याच्यासाठी, कुठल्या संघटनेचा प्रचार आणि प्रसार करण्याच्यासाठी नाही, तर शिक्षण व्यवस्थेच्या समोर जे प्रश्न निर्माण झालेले आहेत, किंबहुना उद्याच्या काळामध्ये एक भला मोठा काळा मिठ्ठा अंधार तुमच्या माझ्या सगळ्यांच्या पुढ्यामध्ये वाढून ठेवलाय, त्याच्याबद्दल तुमच्या माझ्या मनामध्ये जी अस्वस्थता आहे त्या अस्वस्थतेला वाट करून देण्याच्यासाठीचं हे आंदोलन आहे. आणि म्हणून हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आपापल्या भागामधल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी स्थानिक पातळीवरचे काय असणारे मतभेद किंवा संस्था, संघटना, सोसायट्या याच्या माध्यमातून असणारे जे मतभेद आहेत याला कुठंही थारा न देता सगळ्यांनी एकोप्यानं मिळून हे आंदोलन यशस्वी करावं. हे आंदोलन यशस्वी करण्याच्यासाठी सगळ्यांना सोबत घ्यावं. ज्या संघटना थेटपणानं याच्यामध्ये सहभागी नाहीत त्यांनाही या आंदोलनामध्ये सहभागी करण्याची आपण विनंती करावी. 9 नोव्हेंबरला जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा राज्यस्तरावरनं थेट सहभाग नव्हता, तरी देखील सोलापूर जिल्हा शाखेनं या आंदोलनामध्ये सहभाग एवढ्यासाठी नोंदवला की शिक्षकांच्या अस्तित्वापुढे जिथं कुठं प्रश्नचिन्ह उभं राहतं अशा वेळेला माझ्या अभिनिवेशाच्या पलीकडे जाऊन माझ्या जिल्ह्यामधल्या शिक्षकांचं हित महत्त्वाचं आहे ही भूमिका आम्ही ठेवलेली होती. अशीच भूमिका या जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या संवर्गामध्ये वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून शिक्षकांच्याच हितासाठी काम करणाऱ्या माझ्या ज्या सगळ्या संघटना आहेत त्याचे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते भूमिका निश्चितपणानं घेतील आणि 5 डिसेंबरचं आंदोलन अभूतपूर्व यशस्वी करतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आंदोलनाच्या निमित्तानं राज्यस्तरावरनं वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आंदोलनाच्या निमित्तानं येणाऱ्या पोस्ट, आपल्या जिल्ह्यामधनं वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून येणाऱ्या पोस्ट या तळागाळामधल्या शेवटच्या माणसाच्या पर्यंत पोहोचवा. सोशल मीडियावरती आलेली पोस्ट फॉरवर्ड करणं आणि ती लाईक करणं म्हणजे माझी जबाबदारी संपली असं न मानता प्रत्येकाला भेटा, प्रत्येकाला बोला, प्रत्येकाला वैयक्तिक संपर्क करा. एखादं पाम्पलेट या आंदोलनाच्या निमित्तानं ज्या मागण्या आपण लावून धरणार आहोत त्याच्या निमित्तानं निघणारी प्रेस नोट, या सगळ्या गोष्टी आपण तळागाळामधल्या सर्व माणसांच्या पर्यंत पोहोचवाव्यात आणि हे आंदोलन अभूतपूर्व अशा पद्धतीनं यशस्वी करावं अशा पद्धतीची विनंती करतो. वेळ थोडी राहिलेली आहे. पाठीमागं 4 दिवस आपण काय केलं काय केलं नाही याच्यापेक्षा पुढच्या 4 दिवसाच्या काळामध्ये पाठीमागचा सगळा बॅकलॉग बाजूला करून आपल्याला हे आंदोलन यशस्वी करण्याच्यासाठी अधिक जोमानं कामाला लागायचं आहे. एवढी खुणगाठ आपण सगळ्यांनी बांधावी आणि हे आंदोलन यशस्वी करावं एवढी विनंती या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.